राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. वय शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा सुधारणा आपल्याला बघायला मिळत आहे, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी सद्यस्थितीला राज्यात वेगवेगळ्या घडामोडी घडत आहे. विशेषतः सध्या पावसाचा हा आकार आहे आणि त्यातच दुधना नदीत शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन, नुकसानीतून काही मंडळे वगळल्याने ग्रामस्थ संतप्त. समजून घेऊ कुठली बातमी मित्रांनो. रांजणी, जिल्हा जालना, घनसावंगी तालुक्यातील रांजणी, राणी उचेगाव, पानेवाडी, घनसावंगी मंडळात अतिवृष्टीमुळे पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. परंतु प्रशासनाकडून नुकसान नुकसानीतून ही मंडळे वगळण्यात वगळण्यात आली आहे. यामुळे संतप्त झालेल्या चारही मंडळातील शेतकऱ्यांनी मंगळवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास रांजणी शिवारातून वाहणाऱ्या दुधना नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केले. यावेळी घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण पवार फौज फाट्यासह हजर होते. नायब तहसीलदार संतोषी तपे, तलाठी संतोष जयस्वाल हे निवेदन स्वीकारण्यासाठी आले. परंतु आंदोलकांनी तहसीलदार पूजा वंजारी यांनी भेट देऊन आश्वासन द्यावे, अन्यथा माघार घेणार नाही अशी भूमिका घेतली. दुपारी तीन वाजून चाळीस वाजता तहसीलदार पूजा वंजारी यांनी आंदोलकाची भेट घेऊन निवेदन स्वीकारले. या भागातील वस्तुनिष्ठ अहवाल वरिष्ठांना पाठवून पंचनामे केले जातील असे आश्वासन यावेळी दिले. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. घनसावंगी तालुक्यातील मागील आठवड्यात अतिवृष्टी झाल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. परंतु प्रशासनाकडून या भागातील मंडळे वगळण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही, म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी भरपाई, राज्याचे कृषी मंत्री भरणे यांची माहिती. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे तसेच निसर्ग संकटामुळे शेतकऱ्यांच्या होत असलेल्या नुकसानीकडे सरकार गांभीर्याने पाहत असून पंचनामे जलद गतीने सुरू आहे. नुकसान झालेल्या शेती पिकांच्या आणि जमिनीची भरपाई दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना देणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. पुण्यात सोमवारी तारीख बावीस डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन इंडियाच्या कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. भरणे म्हणाले, गेल्या काही महिन्यात साठ ते पासष्ट हजार हेक्टर क्षेत्रातील पिकाचे नुकसान झाले असून हे प्रमाण सतत वाढत आहे. हवामान बदलामुळे सरासरी पावसाऐवजी एकाच दिवशी मुसळधार पावसाची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सध्या राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करणार आहे का, या प्रश्नावर भरणे म्हणाले, ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत काही निकष आहे, त्याबाबत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील. सरकारकडून सर्व परिस्थितीकडे गांभीर्याने पाहिले जात असून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः लक्ष देत आहे. राज्यावर पंचनामे जलद गतीने सुरू आहे. तातडीची माहिती तुम्हाला. मित्रांनो, आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. कोल्हापूर येथे चोवीसशे तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा सतराशेपर्यंत गेलेला आहे. चंद्रपूर गजोड या ठिकाणी पाचशे तीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर.
त्यानंतर विटा चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला सतराशे रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा दोनशे पस्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी सुद्धा जास्तीत जास्त कांदा सतराशेपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंत या ठिकाणी कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा अठराशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. कामठी येथे लोकल कांदा तेरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार चाळीस रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी कांदा सात हजार तीनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपयाचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे भाव मिळताना दिसत आहे. दररोजच्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा.